लेऊवा पाटीदार समाज ट्रस्ट यांच्या वतीने लेऊवा पाटीदार समाजाचे अध्यक्ष व ट्रस्टी यांनी प्रगती पॅनेलच्या सर्व उमेदवारांना तसेच लेऊवा पाटील समाजाचे देवेंद्र पाटील यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी देवेंद्र पाटील यांना शुभेच्छा देण्याकरिता सर्व लेऊवा पाटील समाज उपस्थित होता.
नमस्कार, मी परेश पटेल, अध्यक्ष, लेवा पाटीदार समाज ट्रस्ट, पंचवटी, नाशिक. नामको बँक पंचवार्षिक निवडणूकमध्ये प्रगती पॅनलचे 19 उमेदवार व दोन बिनविरोध महिला उमेदवार निवडून आल्याबद्दल मी त्यांना लेवा पाटीदार समाज ट्रस्टतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो व आमच्या समाजाचे जे देवेंद्रभाई पटेल आहेत त्यांना प्रगती पॅनलमध्ये स्थान देऊन सर्व नेतेगणांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे त्याला देवेंद्रभाई 100% तडा जाऊ देणार नाही आणि त्याच जोमाने काम करतील जसं ते गुजराती समाजमध्ये करता. आणि सर्व पॅनलचे उमेदवारांचे व महिला उमेदवारांचे पुनश्च मी एकदा अभिनंदन करतो.
मैं मयूर पटेल, सेक्रेटरी, लेवा पाटीदार समाज ट्रस्ट नासिक की तरफ से पूर्ण प्रगति पैनल को शुभेच्छा देता हूँ.